तो 40 फूट खोल विहिरीत पडला. पटकन बचाव पथकाला पाचारण करण्यात आलं. तब्बल 24 तास शोध मोहीम सुरू होती आणि अखेर तिसऱ्या दिवशी तो सापडला, तेही अगदी व्यवस्थित. तो आयफोन 16. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. ही शोध मोहीम सुरू होती विहिरीत पडलेला फोन वाचवण्यासाठी. अकोल्याच्या कौलखेड इथले सुप्रसिद्ध फोटोग्राफर उमेश भाऊ उर्फ पप्पू मोहोड हे आपल्या शेतातील फुलबागेला पाणी देण्यासाठी गेले होते आणि त्याच वेळी त्यांचा आयफोन 16 हा मोबाईल 9 सप्टेंबरला विहिरीत पडला. मोबाईल महागडा होता आणि त्यात महत्त्वपूर्ण दस्तऐवज होते, डेटा होता आणि त्यामुळं तो बाहेर काढणं आवश्यक होतं. मोहोड यांनी स्वतः प्रयत्न केले पण त्यांना अपयश आलं आणि त्यानंतर मग त्यांनी अकोला इथले पत्रकार जयेश भाऊ जगड यांच्या माध्यमातून पिंजर इथला बचाव पथक प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्याशी संपर्क साधला. यानंतर दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी शेखर केवट, अंकुश सदाफळे, निलेश खंडारे, विकास सदाशिव, मयूर सडेदार, ऋषिकेश राखोंडे, सार्थक वानखेडे, हर्षल वानखेडे, गणेश लेहनकार, सूरज खंडारे, योगेश कुदळे या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. तब्बल 22 तास दिवस रात्र ही शोध मोहीम सुरू राहिली. यात 5 स्वीमर होते. हे पाचही स्वीमर सतत विहिरीच्या तळाशी जाऊन प्रयत्न करत होते मोबाईल काढण्यासाठी, पण ती विहीर 40 फूट खोल आणि तुडुंब भरलेल्या पाण्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. पण शेवटी 11 सप्टेंबरला पहाटे 5 वाजता under water scuba driver Ankush Sadaphale यांनी स्कुबा किटच्या सहाय्यानं तळाशी उतरून मोबाईल शोधून वर काढला. हा क्षण सर्वांसाठी अत्यंत रोमांचक होता. विशेष म्हणजे 4 दिवस पाण्यात बुडालेला हा आयफोन 16 हा मोबाईल सुरक्षित आणि सुरू स्थितीत मिळाला.
येळवण शिवारात माझा 3 दिवस अगोदर मोबाईल पडला होता. मी दीपक भाऊ सदाफळे यांना फोन केला. त्यांनी त्यांची रेस्क्यू टीम पाठवली आणि माझा मोबाईल 22 घंट्याच्या अथक प्रयत्नानंतर तो मला मिळवून दिला. मी त्यांचे आभार मानतो. खास म्हणजे की त्यांनी माझ्याजवळून एक रुपयासुद्धा घेतला नाही. मी त्यांना खूप वेळा म्हटलं की सर, माझे डॉक्युमेंट्स होते, हे खूप महत्त्वाचे होते, ते पैसे घ्या, पण त्यांनी एक रुपया घेतला नाही. त्यामुळे मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
उमेश भाऊ उर्फ पप्पू मोहोळ, राहणार कौलखेड, अकोला, हे प्रसिद्ध फोटोग्राफर्स आहेत आणि शेतकरी सुद्धा आहेत. त्यांचा 11 सप्टेंबर रोजी मला फोन आला की माझा मोबाईल विहिरीमध्ये पडला, ज्यामध्ये ॲपल फोन असून त्यामध्ये महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आणि डाटा आहे, यामुळे मला तो मोबाईल काढणे अत्यावश्यक आहे. आम्ही आमची सर्च अँड रेस्क्यू टीम, मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर आणि आमचे रेस्क्यू स्विमर, त्यासोबतच स्कुबा डायव्हिंग किट आणि इक्विपमेंट घेऊन आम्ही विहिरीवर पोहोचलो. तेव्हा विहिरी ट्रेस केली असता 35 फूट खोल पाणी यामध्ये आढळून आलं आणि लगेच आम्ही सर्च ऑपरेशन प्ले केले, परंतु संध्याकाळपर्यंत आम्हाला मोबाईल मिळून आला नाही. शेवटी आम्ही रात्री सर्च ऑपरेशन तीव्र केले, ज्यामध्ये स्कुबा डायव्हिंग किट टाकून आम्ही अंडर वॉटर सर्च ऑपरेशन चालू केले आणि 22 तासाच्या अथक प्रयत्नानंतर शेवटी सकाळी 5:30 वाजता आम्हाला तो मोबाईल मिळून आला. आणि मोबाईल विशेष म्हणजे तो ॲपल कंपनीचा असल्यामुळे तो 16 आहे मॉडेलमध्ये आणि तो चालू कंडिशनमध्ये होता. आणि ज्यावेळेस आम्ही तो मोबाईल उमेश भाऊ मोहोळ यांच्या स्वाधीन केला, त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हीच आमची खरी सेवा आम्हाला ते जाणून आली. गेल्या 25 ते 26 वर्षामध्ये आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये काम करतो, परंतु डेटा वाचून विशेष म्हणजे महत्त्वाचे असे आहे की आमचे ब्रीद वाक्य आहे की आपण संकटात आहात, हाक मारा, आम्ही सज्ज आहोत. मानव आपत्तीमध्ये जीवितहानी आणि वित्तहानी वाचवण्याचं सुद्धा तेवढंच महत्त्व आम्ही समजतो. आणि अशा ठिकाणी हा वेगळा सर्च ऑपरेशन आम्ही यशस्वी केलं. विशेष म्हणजे आम्ही कुठल्याही सर्च ऑपरेशनच्या मोबदल्यात मानधनाची अट आमची नसते आणि या उमेश भाऊ मोहोळ यांना सुद्धा आम्ही कुठल्याच प्रकारचे मानधन आणि पैसे घेतले नाही, परंतु आमच्या येण्या जाण्याची जेवणाची व्यवस्था, डिझेलची व्यवस्था त्यांनी केली. हीच माणुसकी पण आमचा आम्ही जोपासतो. धन्यवाद. जीवरक्षक Deepak Sadaphale sir, rescue team Pinjal.
या यशस्वी मोहिमेनंतर फोटोग्राफर उमेश भाऊ उर्फ पप्पू मोहोड आणि शिव हेल्थ क्लबचे युवा नेते शिवाभाऊ मोहोड यांनी दीपक सदाफळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. संतोष भाऊ बोर्डे, गजानन राऊत हे मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते. या थरारक आणि आगळ्या वेगळ्या बचाव मोहिमेनं परिसरात कौतुकाचा वर्षाव होत होता. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित पथकाची जिद्द, धाडस आणि समाजसेवेची भावना इथे अधोरेखित झाली आहे. अकोलाहून प्रज्ञानंद थोरातसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.